आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
मुद्दा घेऊन आपल्या चरणी आलो होतो. कुठला? पाण्याचा मुद्दा. की 35 वर्ष आपल्याला लोकांनी शब्द दिले, फ्लेक्स लावले, धरणं पाणी आलं त्यालाच रांगोळी नारळ फोडायचा आणि आपण त्याच्यावरती माझी भोळी बाबी जनता, माझे शेतकरी 35 वर्ष मतदान करत आलं, आपण फसत गेलो. आणि मागच्या वेळेस 2019 ला एकच शब्द घेऊन आलो होतो, आपल्या हक्काचं कृष्णा उपसा जलसिंचन योजनेतनं आपल्या हक्काचं 52% पाणी जे कृष्णा खोऱ्यात येतं, 48% पाणी हे गोदावरी खोऱ्यात येतं. जवळपास 23.5 TMC पैकी 12-12.5 TMC पाणी आपल्याला वरून मिळणार आहे. त्यातलं पहिल्या टप्प्याचं पाणी 7 TMC हे आणण्याचं मी वचन दिलं होतं. आणि मित्रांनो, 4 महिन्यापूर्वी आपण उजनी जेऊर बोगदा मिरगावात पाणी उचलून जे आपल्या कोळगावमध्ये टाकायचं 170 मीटर लिफ्ट करून त्या ठिकाणी भेट दिली. माझे सर्व सहकारी जे तरुण असतील, जे आले होते, त्यांनी स्वतः बघितलं. बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे, विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे, पंप हाऊसचं काम चालू आहे, 90% काम पूर्ण झालेलं आहे, सबस्टेशनचं काम पूर्ण झालेलं आहे, मोटर त्या ठिकाणी येऊन पडलेले आहेत. राहिला फक्त पंप हाऊसचं फाउंडेशन कंप्लीट करणं, मोटर बसवणं, पाणी उचलणे. माननीय मुख्यमंत्र्यांनी 8 तारखेला सुद्धा आपल्याला सांगितलं, गुढीपाडव्याच्या आसपास आपल्या हक्काचं पाणी कोळगावमध्ये पडत आहे. वचन दिलं, ते वचन पूर्णत्वास नेतोय, नेलेलं आहे. मी कागदावरती फ्लेक्सवरती नाही सांगितलं हे असं झालंय म्हणून, आधी केले आणि मग सांगितले. जे वचन दिलं ते पूर्ण केलं. एकच वचन घेऊन बोललो, बाई पाणी आलं धरणात आणि माझ्या शेतकऱ्याच्या घरात एक एक खंडे दोन दोन खंडे येऊन पडलं असं होत नाही. त्याचं भरपूर अजून काम आहे त्याच्या पुढं. ते पाणी तिथून उचलायला पाहिजे परत, कारण तुमचं भूम असेल, आपलं वाशी असेल, हे सगळे वरती नाही म्हटलं तर 100-200 100-200 मीटरनं समुद्र सपाटीपासून आपण एक उंचीवर आहे आपण. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, परांड्यापासून आपल्या वाशीपर्यंत मोठमोठ्या पाईपलाईनचे कामं चाललेले आहेत. सगळी पाईपलाईन आपल्या रस्त्याच्या कडे ह्या ठिकाणी पाणी आपल्या साठवण तलावामध्ये आणायची कामं चाललेले आहेत. त्या पाण्याचा निधी माझ्या विकासाच्या निधीमध्ये मी भरलेला नाही. त्याचं कारण ज्यावेळेस केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन एका विचाराचे असतात, समविचारी पक्षाचे सरकार त्या ठिकाणी असतात, त्यावेळेस आपल्याला पाहिजे तेवढा निधी केंद्राच्या तिजोरीतून आणता येतो. तो किती? एखादी योजना 100 रुपयाची असेल, 60 रुपये सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार आपल्याला देतं आणि 40 रुपये आपल्या तिजोरीतून जातात महाराष्ट्र शासनाच्या. अशी 100 रुपयाची योजना आज आपल्या हे 12,000 कोटीच्या योजनेला पाण्याच्या, ज्यांनी 35 वर्ष त्याच्यावरती मतं घेतली, त्याला एक रुपयाचं काम करता आलं नाही. आणि त्या योजनेला आपल्या मोदी साहेबांच्या सरकारनं, भारत सरकारनं जवळपास 8,000 कोटी निधी दिला आणि आपल्या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून 4,000 कोटी, असं 12,000 कोटीचा निधी टाकून हे काम पूर्ण झालं. मग आतापर्यंत काय केलं? माझ्या एका सरकारने 32 वर्ष लाल दिवा होताच की तालुक्यात, जिल्ह्यात 32 वर्ष जिल्ह्यात लाल दिवा होता.
32 वर्ष
मग कुठं होतं पाणी? घशाला कोरड 32 वर्ष. त्याचा परिणाम काय झाला? आज 10-10, 20-20, 30-30, 50-50 एकराची मालक, सातबारा मोठा, आणि पश्चिम महाराष्ट्र लोकांनी सातबारा बघितले की घाबरतो, लय मोठा मालक आहे का? पण त्याला काय माहित आहे, त्याला सालचंदी सुद्धा होत नाही 50 एकरात, कारण त्याच्या 2 एकरात तो 50 लाखाचं उत्पन्न घेतो आणि माझ्या 50 एकरात 5 पोती माल सुद्धा होत नाही. मग हे पाप कोणाचं? 35 वर्ष तालुका नव्हे जिल्हा मागास ठेवायचं, कोरडा ठेवायचं, हे पाप कोणाचं? ह्या पापाची शिक्षा 2019ला तुम्ही दिलेली आहे. शिक्षा दिल्यानंतर सुद्धा अजून कंड जात नाही, परत तुमच्या समोर आलंय. आता एक एक सांगतो तुम्हाला. पाण्याचं सोड आपण केलं, त्याच्या खोलात जात नाही. तुमचा दूध संघ होता, बरोबर आहे? महाराष्ट्रात दूध संघात एक नंबरचा तुमचा दूध संघ. दूध म्हटलं की वाशी भूम, पेढा म्हटलं की वाशी भूम, खवा म्हटलं वाशी भूम, भारतात नाव प्रसिद्ध आहे. त्यांना कधी माहित नसेल, माहित असायचा प्रश्नच येत नाही. हे खवा खात नाहीत, हे दूध पित नाहीत, 6 नंतर काय पितात मला माहित नाही. त्याच्यामुळे दुधाचं महत्व ह्यांना कळणार नाही. हे वास्तव आहे. 10वी 12च्या पोराकडनं काय अपेक्षा करणार तुम्ही? आणि करू बी नाही. दूध संघ मातीत घातला, तुमच्या आसपासच्या जमिनी विकून टाकल्या दूध संघाच्या. इमारत नाही, एक गुंठाभर नाही. भंगारात दोन गाड्या होत्या. मला त्या भूमच्या शेतकऱ्यांनी सांगितलं, साहेब दूध संघापुढं आमच्या अधिकाऱ्याला फिरायला चार चाकी गाड्या होत्या, ते भंगारात तिथंच होत्या. ह्या बाबांना फोन करून सांगितलं, ते गॅरेजला घेऊन जा, पैसे आणून दे, विकून टाकल्या त्या सुद्धा. दूध संघ संपला, बरोबर आहे.